नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुमचं nokari someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. तर मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण एक महत्त्वपूर्ण अपडेट पाहणार आहोत. ही जी अपडेट आहे, मध्य रेल्वेमध्ये हेल्पर, क्लर्क यासारख्या पदाची भरती निघालेली असून तर बरेच विद्यार्थी हे PDF मला पाठवत आहे आणि मला यासाठी अर्ज भरायचा आहे, हा कशा प्रकारे भरायचा तर ही माहिती विचारत आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही पण यासाठी अर्ज भरायचा विचार करत असाल त्याच्या अगोदर हा व्हिडिओ तुम्हाला पाहणे गरजेचं आहे, कारण तुम्हाला माहिती असायला पाहिजे की यामध्ये कोणते विद्यार्थी अर्ज भरू शकतात. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे मित्रांनो, व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आणि चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. नोकरीविषयक प्रत्येक अपडेट तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवर मिळत राहील. तर मित्रांनो, मध्य रेल्वेमार्फत जानेवारी महिन्यामध्ये एक जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली होती. तर यामध्ये हेल्पर, टेक्निशियन, लिपिक, ज्युनियर क्लर्क आणि प्यून यासारख्या पदांचा समावेश होता. 9 फरवरीला ही जाहिरात आलेली होती. ठीक आहे, मध्य रेल्वेमध्ये सोलापूर मंडळ हे जे नोटिफिकेशन होतं बडनेरासाठी. यामध्ये बघा, SAGच्या जागा होत्या, JEच्या होत्या, सिनियर टेक्निशियनच्या होत्या, टेक्निकल 1, 2, 3च्या होत्या, हेल्परच्या होत्या. ठीक आहे, त्याच्या एकूण 580 जागा होत्या आणि मिनिस्ट्रियलच्या होत्या, senior clerk, junior clerk, peon यासारख्या 42, म्हणजे टोटल 622 जागेची भरती निघालेली होती. तर बरेच विद्यार्थी ही जाहिरात पाहिल्यानंतर SMS करत आहे, फोन करत आहे की आम्हाला यासाठी अर्ज भरायचा आहे. तर बघा मित्रांनो, ही जी भरती आहे हे तुमच्यासाठी नाही आहे, लक्षात ठेवायचं, ही जी भरती आहे तुमच्यासाठी नाही आहे. तर बघा, तुम्ही जर याचा अप्लिकेशन फॉर्म पाहिला, बघा या ठिकाणी application cum option form for a joining wagon repair workshop Badnera. ठीक आहे, बडनेरा वर्कशॉपसाठी तुम्हाला जॉईनिंग व्हायचं असेल तर त्यासाठी हा फॉर्म तयार करण्यात आलेला आहे. तर यामध्ये तुम्हाला तुमचं नाव विचारलेलं आहे, लक्षात ठेवा तुमचं नाव. ठीक आहे, नंतर तुम्हाला या ठिकाणी माहिती पडेल की या ठिकाणी तुम्हाला PF number विचारलेला आहे आणि HRMS ID क्रमांक विचारलेला आहे. तर जे विद्यार्थी ऑलरेडी नोकरीवर आहे त्यांनाच PF number मिळतो आणि त्यांनाच HRMS number मिळत असतो. ठीक आहे, म्हणजे जनरल विद्यार्थ्याला यासाठी अप्लाय करता येत नाही. तुम्ही जर याचा फॉर्म पाहिला तर तुमच्या लक्षात येईल की यामध्ये जे विद्यार्थी नोकरीवर आहे त्यांचीच माहिती या ठिकाणी भरावी लागणार आहे. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला डिजिग्नेशन विचारलेलं आहे. नंतर बघा, प्रेझेंटली वर्किंग अंडर, सध्या तुम्ही कोणत्या रेल्वे अंतर्गत काम करत आहात हे तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. म्हणजे हे कोणाला असते माहिती मित्रांनो, जे विद्यार्थी ऑलरेडी नोकरीवर आहेत त्यांनाच ही माहिती विचारली जाते. म्हणून लक्षात ठेवायचं, जे काही जनरल विद्यार्थी आहे त्यांनी यासाठी अर्ज भरायचा नाही, आपला वेळ हा वाया घालवायचा नाही आहे. हे फक्त जे रेल्वेमध्ये नोकरीवर आहेत त्यांनाच या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे, लक्षात ठेवायचं. सर्वात महत्त्वाचं तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सिग्नेचर ऑफ एम्प्लॉय, म्हणजे तुम्ही नोकरी असाल तर तुम्हाला या ठिकाणी अर्ज भरता येणार आहे. जनरल विद्यार्थ्यांनी यासाठी अर्ज भरायचा नाही आहे, हे महत्त्वाचं आहे, एवढं लक्षात ठेवायचं आहे मित्रांनो.
तर बऱ्याच विद्यार्थ्यांनी हे PDF मला पाठवलेली आहे. गेल्या 3 दिवसापासून मला याबाबतचे मेसेज पण येत आहे. तर बऱ्याच लोकांनी याबाबतची जी माहिती आहे हे आपल्या युट्यूब चॅनलवर टाकलेली आहे, आपल्या इंस्टाग्राम पेजला पण टाकलेली आहे. तर त्यापैकी कोणी असं सांगितलेलं नाही आहे की ही फक्त जाहिरात जी आहे हे फक्त डिपार्टमेंट विद्यार्थ्यांसाठी आहे. त्यांनी फक्त पात्रतेमध्ये 10वी पास नमूद केलेलं आहे, बाकी काही सांगितलेलं नाही आहे की ही जी भरती ही फक्त डिपार्टमेंट लोकांसाठी आहे. फक्त 10वी पास टाकून आपली माहिती पसरवलेली आहे. आता तुम्ही लक्षात आलं असेल की ही भरती कोणासाठी आहे, कोणी या ठिकाणी अर्ज भरायचा होता. ठीक आहे मित्रांनो, व्हिडिओ खूप महत्त्वाचा होता, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.